देशाच्या इतिहासात हे एक वेगळं उदाहरण आहे की पहिल्यांदा प्रशासक असताना शहराचा डीपी हा करण्यात आला. या डीपीवर तब्बल 50,000 हरकती, म्हणजे ज्या शहराच्या जो पहिला डीपी झाला त्या शहराच्या डीपीमध्ये स्वर्गीय रतन टाटा साहेबांसारख्या व्यक्तींचं बारकाईनं लक्ष होतं आणि आत्ताचा डीपी मात्र नेमका कोणाच्या सूचनेवरून झाला की केवळ प्रशासकांच्या नावानं खापर पडून या गोष्टी होतात का? राहत्या घरांवरून जर रस्ते होत असतील तर या डीपीमध्ये आपल्या माध्यमातून ज्यांनी कोणी डीपी बनवला असेल या सगळ्यांना पिंपरी चिंचवडकरांच्या मनातला एक प्रश्न आहे की या डीपीमध्ये जर हा डीपी निरपेक्ष पद्धतीने निष्पक्षपातीपणानं बनवला असेल तर सत्ताधारी पक्षाच्या एकाही आमदाराच्या किंवा खासदाराच्या एकाही जागेवर आरक्षण पडलंय का? हा सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न आहे. जर नागरिकांच्या राहत्या घरांवर आरक्षण पडत असतील, जिथे जिथे त्यांच्या जागा आहेत त्यांच्यावर आरक्षण पडत असतील, तर सत्ताधारी जे कोणी आमदार आहेत, सत्ताधारी जे कोणी खासदार आहेत, सत्ताधारी पक्षाशी संबंधित जे लोक आहेत यांच्या किती जागांवर आरक्षण पडलीत हे सुद्धा पिंपरी चिंचवडकरांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न आहे.